आजपर्यंत पुणे, मुंबई सारख्या मोठ्या शहरांमध्ये घडणाऱ्या गोळीबार, प्राणघातक हल्ले यासारख्या घटनांचे लोण नगरसारख्या शहरापर्यंत पोहोचल्याचं दिसून येत आहे. ही बाब अत्यंत गंभीर असून नगरसारख्या शहरामध्ये सर्वसामान्यांना आजपर्यंत अशा प्रकारच्या घटना केवळ मोठ्या महानगरांमध्ये घडल्याचं माहीत असे, परंतु अशा घटना नगर शहरात मोठ्या प्रमाणात सातत्यानं घडू लागल्या आहेत. हा फार मोठा चिंतेचा विषय असून नगरमध्ये गावठी कट्टे, तलवारी अशा प्रकारचे शस्त्रे राजरोसपणे कुठून उपलब्ध केली जात आहेत याचा सखोल तपास होणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे गंभीर गुन्ह्यात बेकायदेशीर शस्त्रे सापडून देखील गुन्हेगार दोन चार दिवसात जामिनावर बाहेर असतात. हे पोलीस प्रशासनाचे अपयश असून गुन्हेगारांवर गंभीर स्वरूपाचे कलमे लावून त्यांच्या विरुद्ध योग्य पद्धतीनं गुन्हा दाखल झाल्यास अशा प्रकारचे जामीन होणार नाहीत, गुन्हेगारांना कायद्याचा धाक राहील अशा उपाययोजना पोलिसांनी कराव्यात अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांनी केली आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे व आमदार संग्रामभाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली अहमदनगर जिल्ह्याचे एस पी यांना निवेदन देण्यात आलं की जे काही घटना नगर शहरात घडतात की गुन्हेगारी, वाढती गुन्हेगारी आणि त्याचं नवीनच जो प्रकार घडलाय, गेल्या परवा दिवशी आम्ही संध्याकाळी साईदीप हॉस्पिटल येथे मी असेल, आमदार साहेब असेल, आमचे सहकारी नगरसेवक अजिंक्य बोरकर व पदाधिकारी, ज्यावेळेस हल्ला घडला जोशींवर कुटुंबावर, त्यावेळेस आम्ही तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर तो हल्ला व त्या हल्ल्याचा प्रकार पाहिल्यानंतर की मनात एक शंका निर्माण झाली की नगर शहरात ही इतक्या मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढू राहिली, तर याला जरब बसणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच म्हणूनच आम्ही त्या दिवशी सुद्धा त्या कुटुंबासोबत होतो. आज सुद्धा त्या सगळ्या कुटुंबाशी आम्ही चर्चा केली आणि एस पी साहेबांसोबत देखील चर्चा केली की ही जी वाढती गुन्हेगारी आळा बसण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं शक्य आहे त्या तातडीने पावलं उचलावीत आणि जे आता तपास चालू आहे ते तपास यंत्रणेला अधिक गतीतून लवकर त्या कुटुंबाला न्याय देण्यात यावे, तसेच त्या कुटुंबियांना स्वतःला व त्यांच्या उद्योग व्यवसायाला संरक्षण देण्याची मागणी आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे केलेली आहे. तर आपल्या मार्फत आम्ही एक सांगू शकतो की पोलीस प्रशासनाला सुद्धा की आम्ही बोलून तर दाखवलंच त्यांना की आपण जे उपाययोजना आहे ही तातडीने आणि नगर शहरात कुठल्याही प्रकारची अनुचित घटना यापुढे घडणार नाही याची आपण गंभीर दखल घेतली पाहिजे. आणि त्यांनी जर काही गंभीर दखल घेतली नाही तर आम्ही आमदार संग्रामभाई जगताप यांच्या सोबत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील यांची भेट घेऊन याच्यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी करून व या शहरात गुन्हेगारीला आळा बसण्याची जरग किंवा आळा बसण्याची गरज आहे अशी आमची मागणी असून ती तातडीने सोडवणं गरजेचं आहे.
शनिवारी आज जे काय गुलमोहर रोड परिसरामध्ये जोशी कुटुंबावर अज्ञाताकडून हल्ला करण्यात आला, खरं तर त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही आमदार संग्रामभाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकाऱ्यांच्या सभेत आज आम्ही एस पी साहेबांना भेट घेतली. परंतु ज्यावेळेस घटनाक्रम जर बघितला, हल्ला घडतोय कुठे, निर्जळ स्थळी हल्ला घडतोय, त्या भागातले रहिवासी वारंवार संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार देत आहेत तर आमचा जीव धोक्यात आहे. अंधार पडल्यानंतर घराबाहेर पडणं मुश्किल होतंय, आज महिलांना घराबाहेर पडणं मुश्किल आहे. अशा परिस्थितीमध्ये तोफखाना पोलीस स्टेशन असेल किंवा पोलीस प्रशासनाकडून गेल्या काही महिन्यापासून आम्ही वारंवार आमदार संग्रामभाई सभेत अनेकदा इथं निवेदन देण्यात आलं का व्यापारी धोक्यात येतोय, व्यापाऱ्यावर विविध प्रकारचे हल्ले, लुटमार सारखे प्रकार नगर शहरामध्ये वारंवार घडत आहे. परंतु पोलीस प्रशासनाकडून ठोस असे कुठलेही पाऊल उचलले गेले नसल्यामुळे आज येत्या काळामध्ये नगर शहर भयभीत होत चाललेलं आहे. व्यापारी वर्गामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं असताना आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे घटना घडल्यानंतर गेल्या पाचव्या सातव्या मिनिटाला आमदार संग्रामभाई जगताप असतील, संपतदादा बारसकर असतील, मी असेल व आमचे बाकीचे सर्व पदाधिकारी घटनास्थळावर उपस्थित होतो. तिथं आल्यानंतर आम्ही पोलिसांना इन्फॉर्म करतोय की अशी अशी घटना घडली आहे. त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो, साईदीप हॉस्पिटलमध्ये जाऊन पहिले उपचार सुरू करण्यात आले. परंतु ज्यावेळेस ही घटना झालेली आणि हल्ला केलेला प्रकार जर पाहता अक्षरशः मारून टाकायच्या हेतूने समोरच्याने हल्ला केलेला प्रथमदर्शी दिसून येतो. मी पोलीस प्रशासनाचा निषेध करतो. दोन दिवस उलटून गेले, अद्यापर्यंत आरोपी पकडण्यात आलेला नाही किंवा पोलीस प्रशासनाकडून ठोस आम्हाला काय असं उत्तर मिळालेलं नाही. लवकरात लवकर या बाबी पूर्ण झाल्या पाहिजेत. संपतदादांनी जसं सांगितलं तसं आम्ही आमदार संग्राम भाई सभेत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, फडणवीस साहेब असतील यांची भेट घेऊन लवकरात लवकर या शहरावर एक ठोस कठोर पोलिसांनी पाऊल उचलण्याची गरज आज नगर शहराला निर्माण झालेली आहे. हे जर घडत नसेल तर मग आम्हाला कुठेतरी रस्त्यावर उतरून पोलिसांना हे करण्यास भाग पाडण्याची वेळ आज निर्माण झालेली आहे.
आज एवढंच याबाबत आम्ही एस पी साहेबांना निवेदन देऊन कळवण्यात आलं व त्यांच्याकडून आश्वासन करण्यात आलं का लवकरात लवकर दोन दिवसात आरोपी निष्पन्न होऊन घडलेला प्रकार कशा अनुषंगाने ते आम्हाला लवकरात लवकर कळू आणि आमच्याकडून कठोर पावलं जी असतील, शहरामध्ये व्यापारी कसा सुरक्षित राहील, महिला कशा सुरक्षित राहतील याच्याकडून आमच्याकडून ठोस पावलं उचलले जातील असं आश्वासन पोलीस प्रशासनाकडून आम्हाला देण्यात आलं.
परवा दिवशी नगर शहरामध्ये धीरज जोशी यांच्यावर हल्ला झाला आणि आज दोन दिवस उलटून सुद्धा जे हल्लेखोर सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद होऊन सुद्धा अजूनपर्यंत त्यांना अटक नाही. खरं तर या हल्ले करण्याची हिंमत का वाढतीये? आज नगर शहरामध्ये एवढे गावठी कट्टे असतील, तरवारी घेऊन राजरोसपणे फिरण्याची हिंमत का होतीये आणि हे कुठून येत आहेत गावठी कट्टे? खरं तर याचा तपास पोलीस यंत्रणेमार्फत होणे गरजेचे आहे. तातडीनं या आरोपींना अटक करणं गरजेचं आहे. खरं तर पुण्या मुंबई सारख्या शहरामध्ये या हत्याकांडाचे हे प्रकार खरं तर नेहमीच चालू असतात आणि त्याचं लोण या नगर शहरात आता पसरायला लागलेलं आहे. त्यामुळे माझी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपतदादा बारसकर यांच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून याबाबत खरं तर विचारणा केली की दोन दिवस होऊन सुद्धा अजूनपर्यंत आरोपी मोकाट आहेत, सीसीटीव्ही फुटेजमध्ये ते आरोपी क्लिअर दिसत आहेत, पण त्यांना अटक का होत नाहीये? खरं तर नगर शहरामध्ये हे गावठी कट्टे येत आहेत कुठून याचा पूर्णपणे तपास सखोल होणं गरजेचं आहे. आणि या आरोपींना जर जरब बसला तर येणाऱ्या आता एकोणीस तारखेला शिवजयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असेल, त्याचप्रमाणे लोकसभा निवडणुका या तोंडावर आलेल्या आहेत आणि यामध्ये खरं तर शांतता प्रस्थापित करणं गरजेचं आहे, अन्यथा वेगळंच काहीतरी नगर शहरामध्ये घडू शकतं. त्यामुळे हे पुणे मुंबई सारखं लोन नगर शहरामध्ये आलेलं आहे की काय अशी भावना नगरकरांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आज जोशी कुटुंबियांच्या समवेत आम्ही खरं तर एस पी साहेबांना मागणी केलेली आहे की या कुटुंबाला तातडीनं संरक्षण द्यावं, त्यांच्या दुकानांना संरक्षण द्यावं आणि त्यांच्या घराच्या तिथं त्या, त्या ठिकाणी संरक्षण द्यावं अशी त्यांच्या कुटुंबियांसोबत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी एकत्रित येऊन एस पी साहेबांना या ठिकाणी निवेदन देऊन त्यांना विनंती केलेली आहे.
नगर शहरातील व्यापारी धीरज जोशी यांच्यावरील हल्ला करणाऱ्या आरोपींना तातडीनं अटक करून कठोर कारवाई करा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, प्राध्यापक माणिकराव विधाते, कार्याध्यक्ष अभिजित खोसे, महिला जिल्हाध्यक्ष रेश्मा आठरे, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, अजिंक्य बोरकर, विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष वैभव ढाकणे, युवकचे अध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर, युवती अध्यक्ष अंजली आव्हाड, जॉय लोखंडे, सुमित कुलकर्णी, ऋषिकेश ताठे, संजय सपकाळ आदी उपस्थित होते. पुणे येथे नुकताच झालेला सराफ व्यावसायिकावरचा हल्ला, दहिसर येथे अभिषेक घोसाळकर यांची झालेली हत्या, मुंबई येथे झालेला नगरसेवकावरील गोळीबार या पार्श्वभूमीवर नगरसारख्या शहरांमध्ये असे गुन्हे होऊ न देणे हे पोलीस प्रशासनाचे काम असून याबाबत तातडीनं कठोर कारवाई करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आगामी काळात येणारे शिवजयंती, आंबेडकर जयंती यासारखे उत्सव तसेच लोकसभेच्या निवडणुका या पार्श्वभूमीवर शहरातील सामाजिक शांतता आणि सौख्य अबाधित राहणे अत्यंत गरजेचं व आवश्यक असून पोलीस प्रशासनाने याबाबत तातडीनं ठोस पावले उचलली पाहिजेत, जेणेकरून शहरातील गुन्हेगारांवर वचक बसेल. तसेच शहरात राजरोसपणे फिरणाऱ्या विना नंबर गाड्या, काळ्या काचा असलेल्या चारचाकी वाहने, त्याचप्रमाणे शस्त्रे लपवून फिरणाऱ्या मोटरसायकली यांची तपासणी मोहीम राबवून त्यांच्याविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई करून त्यांना जरब बसणे आवश्यक आहे. व्यापारी धीरज जोशी यांच्यावर झालेल्या हल्ल्याचे सीसीटीव्ही फुटेज असून देखील गेले दोन दिवसात यात कोणतीही ठोस कारवाई झाल्याचं दिसून येत नाही. हे पोलीस यंत्रणेचं अपयश असून याबाबत चोवीस तासाच्या आत संबंधित आरोपींचा छडा लावून त्यांना तातडीनं अटक करा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं पोलीस अधीक्षकांना निवेदनातून करण्यात आली आहे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.